सभापती रमेश तवडकर यांनी आमदार कामत आणि लोबो यांच्या विरोधातील काँग्रेसची अपात्रता याचिका फेटाळली याचिका फेटाळण्याची कारणे नमूद करणारा तपशीलवार आदेश जारी केला जाईल बाप दी यावेळी म्हणाले दिगंबर कामत आणि मायकल लोबो यांनी दोन हजार बावीस मध्ये भाजप मध्ये प्रवेश केला होता किती एक्सपेक्टेशन आशिले असे दिसत होतं आमका ऑब्व्हियसली त्यांना घाई झाली फक्त डिसमिस करपाची कारण सुप्रीम कोर्टाने सांगितले की डिसमिस कर तुम्ही जर त्याचे पर्टिक्युलर ऍक्शन घेणार विकली झाल्या वी लॅव टू टेक अ कॉल ऑन वॉट दॅट मीन्स टू बी डन सो एज अ फॉर्मॅलिटी त्याने ते कितीतरी हिअरिंग केल्या असतं त्याने डिसमिस केला इट इज नॉट एज पर लॉ आय थिंक काँग्रेस पार्टीच्यानी ते घाल्ले डिस्कॉलिफिकेशन पिटीशन आणि ते फुडें व्हरपाक जाय आणि लिगली इट शूड बी पर्स्यूड अकॉर्डिंग आणि एक डिस्कॉलिफिकेशन बाकीचे जे मागीर गेल्या त्यांचेर सर... डिस्कॉलिफिकेशन कायदो जो आसा डिफेक्शन कायदो आसा तो म्हाका दिसता खंय तरी घट्ट करपाची गर गरज आसा कारण भारतीय जनता पार्टी आज इतली गब्बर जाल्या पयशांनी की खंयचेय सरकार खंय तरी आयल्या उपरांत ते कोणाक कोणाक तरी काडून विकत घेता आनी तांचो सरकार घडयता डिफेक्शन कायदो अशा तर जाय की इफ यू वॉन्ट टू डिफेक्ट पीपल ऑफ दॅट पर्टिक्युलर तुमका ट्रस्ट केलेली असतात तुम्ही फोटोन दुसऱ्या पार्टीक जॉईन जाता आणि सगळ्यांचं एकूच हे असता बोल की आ ना आमकां प्रोग्रेस डेव्हलपमेंट जाय म्हणून आम्ही म्हणून पण आमच्या आदारां आम आदमी पार्टीचे साऊथ गोवचे दोघं जाण आसा दे आर डुईंग व्हेरी वेल फॉर देअर कॉन्स्टिट्युएंसी तांणी डिफेक्शन करू ना पण डिफेक्शन कॅनॉट बी अ क्रायटेरिया टू से डेव्हलपमेंट कॅनॉट बी अ क्रायटेरिया फॉर डिफेक्शन आणि हे जायत असं हे कधी बंद जाती डिफेक्शन लॉ शुड बी सो स्ट्रॉंग सी रिझल्ट वॉज एक्सपेक्टेड कित्याक स्पीकर वो बी जे पी सरकाराच्या बेन्सांचे काम करता आता जे लिगल रेमेडीज आमचे लॉयर आर इवेल्युएटिंग वॉट इज टू बी डन पण आता मुझी मागणी असा आणि वी डिमांड टू द स्पीकर दॅट जी दुसरे पिटीशन आम्ही फाईल केले दॅट इज ऑन दॅट एट पीपल हू हॅव ॲक्च्युली डिफेक्टेड हे पिटीशन डिफेक्ट जाऊच्या पहिली फाइल केले की असे असे मुवमेंट करता हां डिस्कॉलिफाय करचे ताज्या उपरात सप्टेंबरात ते एक्चुअली गेले आजच्या सो ते पिटीशन आता स्पिकरां ता ताबडतोब फाल्याच्या ताजे हियरिंग चालू करचे ताण हायकॉर्टात ता एफिडेव्हिट दिले की हे पिटीशन डिसाईड जातगीच ती आपण घेता एज अ सुप्रीम कोर्ट जजमेंट विषय विदीन नाईन्टी डेज यस टू डिसाइड ऑन दॅट मॅटर सो फे ते चालू करचे

कार्यक्रमामुळे इथल्या स्थानिकांनी आश्चर्य व्यक्त केले वैकुंठ धाम स्मशान भूमीच्या कमिटीनं ना नागरिकांना अंधारात ठेवून याबाबत कोणतीही सूचना किंवा माहिती नागरिकांसमोर ठेवली नसल्यानं ना। सुरू असलेले बांधकाम बेकायदा असल्याचा आरोप नागरिकांनी केला కేక్

ती आता पायपा बिव्हा त्यांच्या खाली केला आणि भीत आता सगळे कंस्ट्रक्शन चालू आहे आता शेड किती बांधल्या ती पण कॉंक्रिटी खांबे ओतले आणि जिपी बिपी घालून किती करता हो। मो मो आता आता एक्च्युली पूल हंगाम पर्यंत मुसुंडीचा जागा होतो मोदी मोठ्या सायडीक आमची मुसुंडी आशनभूमीत आता व आता जागा तुम्ही आता कोणी कमिटीन दिला कोण दिला आमक खबर ना पण त्यांच्यांनी पेपर पब्लिश केला की बाबा कोणाक प्रॉपर्टी रेंटात दिला किती दिला त्या हांव आता आता आयकता की हो जागो शोरूमां दिला म्हणून व्हडल्या गाडयेचो शोरूम किती येता म्हणून आतां पण तुम्ही हांव कमिटीक रिक्वेस्ट करता की तुम्ही बाबा पब्लिश केला हो पेपरार तुम्ही ॲडवटाजमेंट दिल्ली की हो जागो बाबा अमको एरिया की ना आनी आमी नायकोक ना दिला म्हणून आता तिसऱ्यान तिसऱ्याने म्हाका सांगलो सांग हा पळून गेलो की हांव आता कमिटी विचारूक सोदता की कमिटी कोण आसा अध्यक्ष तेन्ना तेणी त्यांच्यानीचा स्पेसिफाय दिवचो की बाबा जागो आम्ही कोणाक रेंटात दिला आणि कसो कितें दिला लिजाक कि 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 दिला आणि कितें रेंट आज हे त्याने लोकांक सांगतो की मानल्या ते तुम्ही मान दिवपाक फाटी फुडें करतात मरे कोण कोण आणि येदो व्हडलो जागो तुम्ही कसो कितें कोणांना दितात तुम्ही कोणाक सांगून दितात हा हे कमिटीन पयलीं डिक्लेर करचें पेपरान नोट घालचो आणि एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन लोकांकशेकरां सांगचे की बाबा एक हसर किती चाललं ते आम्हाला काल कळून येले की हर एक जागा जो आता मुसुंडीचा पण हो भाड्याक दिला कोणाक तरी आणि काय डिटेल अजून गावना ना तरी आज आयडिया मापशा घातल्या म्युन्सिपालिटीन आणि आयुष्या एरिया पण सोसायटी रेजिस्ट्रेशन त्या आयडिया घातल हा आणि त्यांची डिटेल सगळी मागल्या ये मला काय कळन आता हे मोसंडी आता ब्राउन प्लस वान मुसुंडी वयर बांधता बीन झाल्या ते काय कोणा आयटे घुडक लोकांना असे आहे काय कळना हे झोल हा पण हा हा हे कमिटीचे काय अजून पासून पब्लीश जवळ कांत डिटेल येऊ न पेपर बी असं जागा ओपन आय ती कोणा देत म्हणून हा हे गरीब लोक आहात त्यांय सल्ला हे श्रीमंतांना जागो घेऊन आणि त्यांना श्रीमंत करता हेच ते रामराज्य काय गो म्हटले पण ते इव्हन सद्गुरू सुद्धा हे बी जे पीक सपोर्ट करा मोदीक वोट करा म्हटलो रामराज्या खातीर हेच ते रामराज्य हेच ते हांच्या सांगते आता हे टॉपिकाचे उपकपास कोणूच जायना इव्हन हाय काल म्हापशा रिपोर्टर ग्रुप हा पण ते फोटो घातलेलो आणि त्या भाड्याक दिला म्हणून सांगलेली त्याचे एक त्यांच्या ग्रुपात एक मेंबर उवन पण ते कौन्सिलर कोण उल रामराज्याबद्दल हे किंवा कोणत्या काय नेकून हांव मागता हे जाय हे कामात किती हा ती हा आणि एक कोण किती चलला पण ते एक्सपोज जर जाय